नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी अपडेट आली आहे. एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून ई-समृद्धी पोर्टलवर सोयाबीन जी आहे ती हमी भावामध्ये खरेदी खरेदी करण्यासाठी नोंदणी जी आहे ती चालू झालेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की नोंदणी कशी करायची, डॉक्युमेंट कोणते कोणते लागणार आहे आणि नोंदणी कुठं करायची. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. माझी खात्री आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला नोंदणी करणं एकदम सोपं जाईल. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सगळ्यात अगोदर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं जे प्ले स्टोअर आहे ते काय करायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. प्ले स्टोअर ओपन झाल्यानंतर यामध्ये आपला दोन ॲप घ्यायचे आहे. एक म्हणजे ई-समृद्धी पोर्टल नावाची ॲप आहे बघा, ही एक नंबरची नाही दोन नंबरची ॲप दिलेली आहे. ही जी ॲप आहे ती काय करायची आपल्याला इन्स्टॉल करायची आहे. आणि ही ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर आपल्याला दुसरी ॲप घ्यायची आहे, आधार फेस आर डी नावाची ॲप घ्यायची आहे. हे बघा, ही ॲप जी आहे ती काय करायची आपल्याला ही पण इन्स्टॉल करून घ्यायची आहे. आता ॲप जे आहे ते इन्स्टॉल झाल्यानंतर ते काय करायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर तुम्हाला जी लँग्वेज सुटेबल असेल, जी भाषा तुम्हाला जमेल ती भाषा तुम्ही काय करायची इथं सिलेक्ट करून घ्यायची. त्यानंतर सेव्ह या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला इथं तुम्ही काय करायचं आहे, मोबाईल नंबर जो आहे तो मोबाईल नंबर इथे काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कॅप्चर इथं टाकून घ्यायचं आहे. मोबाईल नंबर आणि कॅप्चर टाकून घेतल्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचं आहे. सबमिट यावर क्लिक केल्यानंतर तुमच्या नंबरवर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही काय करायचा आहे, टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकून घेतल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस जो आहे तो ओपन होईल. आता तुम्हाला काय करायचं आहे, इथं बघा पहिला ऑप्शन दिलेला आहे आपला तात्पुरती नोंदणी, यावर क्लिक करायचं आहे. इथं बघा मी आहे. आता इथे काय करायचं आहे, तुमचं जे नाव असेल ते नाव तुम्ही इथे काय करायचं आहे, टाकून घ्यायचं आहे. आधार कार्डवर जे आहे ते नाव टाकून घेतल्यानंतर खाली बघा इथं तुमचा मोबाईल नंबर आलेला आहे, तो मोबाईल नंबर इथं काही नाही करायचे. त्यानंतर आणि माझा आधार क्रमांक आहे, इथं काय करायचं तुम्हाला तुमचा जो आधार क्रमांक आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. आता आधार क्रमांक टाकल्यानंतर आपल्याला आपलं जे राज्य आहे ते काय करायचं आहे, निवडून घ्यायचं आहे. राज्य निवडल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा जिल्हा आहे तो काय करायचा आहे, निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर खाली आल्यावर इथे तालुका जो आहे तुमचा तो निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमचं जे गाव आहे ते गाव तुम्ही इथे काय करायचं आहे, निवडून घ्यायचं आहे. गाव निवडल्यानंतर इथं आपल्याला बाकी ऑप्शन कुठेही काय करायचं नाही आहे. त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला जे नाफेडला तुमचं द्यायचं आहे तुम्हाला काय करायचं आहे, सोयाबीन द्यायची आहे. तुम्ही काय करायचं, तुम्हाला खाली दिलेलं आहे सोयाबीन, यावर क्लिक करणार आहे आणि सबमिट म्हणजे हा जो मी स्वतः अशी घोषणा करतो हे वाचून घ्यायचं तुम्ही पूर्ण, यायचं टिक मार्क करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर सबमिट या पर्यायावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता फार्मर प्रोव्हिजनल रजिस्ट्रेशन म्हणजे तात्पुरतं जी नोंदणी आहे ती आपली काय झालेली आहे, कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ठीक आहे या पर्यायावर क्लिक करायचं आहे. ठीक आहे या पर्यायावर क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्याला काय करायचं आहे, बॅकचा ऑप्शन दिसतो इथं, यावर क्लिक करायचं आहे. आता इथं आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, नोंदणी आधी आपण तात्पुरती नोंदणी केली, आता आपल्याला काय करायचं आहे, नोंदणी यावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला एक टीप येईल, ती टीप तुम्ही काय करायचे वाचून घ्यायचे. त्यानंतर समजले यावर क्लिक करायचे. आता पुन्हा एकदा इथे काय करायचं आपल्याला, आपलं जे राज्य आहे ते काय करायचंय निवडून घ्यायचंय. इथे तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो ऑलरेडी इथे येईल. राज्य निवडल्यानंतर इथे दिलेलं आहे बघा आपला आधार कार्डनुसार शेतकऱ्याचे नाव. इथे काय करायचंय, जे तुमचं आधार कार्डनुसार नाव असेल, आधार कार्डवर जे नाव असेल ते नाव बरोबर तुम्ही इथे टाकून घ्यायचंय. आणि खाली दिलेलं आहे शेतकरी आधार क्रमांक. आता तुम्ही जो ज्याचं पण रजिस्ट्रेशन करता किंवा तुमचं पर्सनल रजिस्ट्रेशन करता त्याचा आधार कार्ड आधार कार्डचा जो नंबर आहे तो इथे काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर इथे बघा तुम्हाला एक गोल ऑप्शन दिसतोय आधार कार्ड नंबर समोर, यावर क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला आधार प्रमाणीकरण असा ऑप्शन येईल. त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पहिला ऑप्शन निवडायचा आहे चेहरा प्रमाणीकरण, यावर क्लिक करायचं आहे. हे तुम्ही सगळं वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर सहमत यावर क्लिक करायचं आहे. सहमत यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला एक चौकोनी कप्पा दिसतोय बघा इथं, यावर काय करायचं आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जी फेस आर डी ॲप घेतली होती ती ऑटोमॅटिकली ओपन होईल. तर काय करायचं आहे, परमिशन देऊन टाकायची. ओपन झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यावर टिक मार्क करायचं आहे आणि प्रोसीड यावर पुन्हा एकदा काय करायचं आहे क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो चेहरा आहे तो कॅमेरासमोर आणायचा आहे. ऑटोमॅटिकली तुमचा चेहरा आहे तो फेस जे आहे तुमचं ते काय होईल, स्कॅन होईल आणि तुमची जी डिटेल्स आहे ती पूर्ण इथं येऊन जाईल. डिटेल्स पूर्ण इथं आल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तपशील पुष्टी करा यावर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुमची जी माहिती आहे ती पूर्ण इथे आलेली आहे. तुम्हाला काय करायचं आहे आता इथं पुढे यावर क्लिक करायचं आहे. पुढे यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जिल्हा आहे तो काय करायचा आहे निवडून घ्यायचा आहे. शेतकरी आयडी जरी टाकली नाही तरी काही अडचण नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं इथं तालुका जो आहे तुमचा तो काय करायचा आहे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुमचं जे गाव आहे ते काय करायचं इथं निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याची वर्गवारी म्हणजेच तुमचं क्षेत्र जे आहे ते मोठ लार्ज म्हणजे मोठं आहे का, मीडियम आहे का, लहान आहे का. आता माझं क्षेत्र जे आहे ते काय आहे मीडियम आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर वर्णश्रेणी यावर क्लिक करायचं. तुमची कॅटेगरी आहे ती काय करायची तुम्ही इथं निवडून घ्यायची आहे. त्यानंतर तुमचं जे पित्याचं नाव असेल ते नाव तुम्ही काय करायचं टाकून घ्यायचं आहे. पित्याचं नाव टाकल्यानंतर इथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो आधार कार्डचा फोटो आहे तो तुम्हाला इथे काय करायचं आहे अपलोड करायचा आहे. म्हणजे तुमचं इथे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर गॅलरी उघडा यावर क्लिक करायचं आहे. तुमचा जो गॅलरीमध्ये जो आधार कार्डचा फोटो असेल तो फोटो तुम्ही काय करायचा आहे अपलोड करून द्यायचा आहे. अपलोड केल्यानंतर सबमिट यावर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर इथं बघा ऑप्शन दिलेलं आहे तुम्हाला ई-समृद्धी, तुम्हाला नक्की शेतकऱ्यांची माहिती सादर करायची आहे का, आपल्याला काय करायचं आहे होय यावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की farmer registration successful with farmer I D, म्हणजे तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते आता काय झालेलं आहे सक्सेसफुल झालेलं आहे. आता तुम्हाला नॉमिनी जोडायचा आहे का, आपल्याला काय करायचं आहे होय या पर्यायावर क्लिक करायचं आहे. आपल्याला सांगितलं आहे की तुमची नॉमिनीची डिटेल्स आहे ती फाउंड नाही झाली, आपल्याला काय करायचं आहे ठीक आहे यावर क्लिक करायचं आहे.
आता तुम्हाला ज्यांचा ज्याचा पण कोणाचा नॉमिनीमध्ये नाव जोड असेल त्या व्यक्तीचं तुम्हाला काय करायचं आहे, पहिलं नाव टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या व्यक्तीसोबत तुमचं नातं काय आहे ते काय करायचं तुम्ही इथं टाकून घ्यायचं आहे. नातं टाकल्यानंतर त्या व्यक्तीचा आधार कार्ड क्रमांक जो आहे तो तुम्हाला काय करायचं इथं टाकून घ्यायचा आहे. आधार कार्ड क्रमांक टाकून झाल्यानंतर तुम्हाला सक्रिय करा यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्ही काय करायचं आहे एंटर करून घ्यायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपलं जे नॉमिनी आहे ते ॲड झालेलं आहे. आपण काय करायचं आहे, ठीक आहे यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा बॅकच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, ह्या बाणावर क्लिक करायचं आहे. बाणावर क्लिक केल्यानंतर ई-समृद्धी यातून तुम्हाला बाहेर पडायचं काय काय करायचं आपल्याला होय करायचं आहे. होय केल्यानंतर त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, बँकेचा तपशील यावर क्लिक करायचं आहे. बँकेचा तपशील यावर क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला तुमची जी I D दिलेली आहे ती I D दिसेल. त्यानंतर तुमचं खाली जे नाव आहे तुमचं ते नाव दिसेल. त्यानंतर तुम्हाला इथं दिलेलं आहे खातेधारकाचे नाव, जे तुमचं नाव आहे ते बँक पासबुकवर किंवा बँक पासबुकवर जे नाव आहे ते नाव इथे काय करा तुम्ही टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जो बँकेचा I F C code आहे तो इथे काय करा तुम्ही एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथं गोल दिसतं यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं जे बँकेची शाखेचे नाव असेल आणि बँकेचं नाव आहे ते नाव तुमचं इथं येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा जो खाते क्रमांक आहे तो तुम्ही इथे काय करायचा आहे, तुमचा जो खाते क्रमांक आहे तो तुम्ही इथे काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही काय करायचं इथं तुमचा जो खाते क्रमांक आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा अपलोड बँक पासबुक यावर क्लिक करायचं आहे. पुन्हा तुम्ही तुमच्या कॅमेऱ्याने सुद्धा डायरेक्टली फोटो काढू शकता किंवा गॅलरीमध्ये सुद्धा जर तुमचा फोटो असेल तर तो तुम्ही फोटो ओपन करून डायरेक्टली जो फोटो आहे तो अपलोड करू शकता. फोटो अपलोड केल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, सक्रिय करा यावर क्लिक. फोटो अपलोड करून झाल्यानंतर तुम्ही सक्रिय करा यावर क्लिक करायचं आहे. सक्रिय करा यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खात्री आहे का तुम्ही शेतकरी बँक तपशील सबमिट करू इच्छिता, आपल्याला काय करायचं आहे होय यावर क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता की farmer bank details added successfully, तुमची जी बँक आहे ती इथं अपडेट झालेली आहे. त्यावर काय करायचं तुम्ही इथं ओके या पर्यायावर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा बॅकचा ऑप्शन दिसतो आपल्या बाणाचा, यावर क्लिक करून पुन्हा वापस यायचं आहे. आता योजनेत सहभाग यावर क्लिक करायचं आहे. आता इथून तुमचा जो आधार क्रमांक असेल, फार्मर I D असेल, शेतकऱ्याचं नाव असेल, मोबाईल क्रमांक असेल, हे तुम्हाला इथं सगळे आलेले आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, खाली फक्त तीन पर्याय दिसते यावर क्लिक करायचं. म्हणजे आपल्याला काय करायचं आता आता आपल्याला योजना निवडायची आहे. त्या साईडला दिसतं टिक मार्क, यावर क्लिक करायचं आहे. आता तुम्हाला योजना कोणती निवडायची आहे बघा, पी एस एस सोयाबीन दोन हजार खरीप दोन हजार पंचवीस मधलं दिसतं यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं इथं ऑलरेडी सगळं येऊन जाईल. आल्यानंतर पुढे यावर क्लिक करायचं आहे. पुढे यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, तुमचा जो जिल्हा आहे तो काय करायचा आहे निवडून घ्यायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला काय करायचं इथं तुमचा जो तालुका आहे तो इथं काय करायचा आहे निवडून घ्यायचा आहे. तालुका निवडल्यानंतर तुमचं गाव इथं तुम्हाला काय करायचं आहे निवडून घ्यायचं आहे. गाव निवडल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जमिनीचा जो सर्वे क्रमांक आहे तो इथं काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे. सर्वे क्रमांक टाकून झाल्यानंतर सर्वे क्रमांक टाकून झाल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा जो सातबारावर खाते क्रमांक आहे तो इथं काय करायचा आहे टाकून घ्यायचा आहे.
खाते क्रमांक टाकल्यानंतर इथे रिंगचं चिन्ह दिसतंय बघा, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची पूर्ण जमिनीची जी डिटेल्स आहे ते तुमच्यासमोर ओपन होईल. त्याला टिक मार्क करून काय करायचं आहे, सबमिट यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं automatically total area in hectare आणि टोटल एरिया इन एकर यामध्ये तुमचं येऊन जाईल. त्यानंतर जमिनीचा प्रकार तुम्हाला काय करायचा आहे, निवडून घ्यायचा आहे. जमिनीचे प्रकार निवडल्यानंतर तुम्हाला तुमचं जे केंद्र आहे ते काय करायचं इथं निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमचं जे केंद्र आहे ते काय करायचं आहे, निवडून घ्यायचं आहे. केंद्र निवडल्यानंतर सेव्ह करा यावर क्लिक करायचं आहे. आता सेव्ह केल्यानंतर तुमचं पूर्ण नाव वगैरे, जिल्हा वगैरे सगळं तुमचं जे आहे ते येऊन जाईल. तुम्ही जरा चेक करून घ्या. चेक केल्यानंतर इथं बघा सहाय्यक दस्तावेज अपलोड करा वर ऑप्शन दिसतो बघा इथं, यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमची जी सातबारा आहे त्याचा तुम्ही फोटो पण काढू शकता किंवा तुमच्या गॅलरीमध्ये जर सेव्ह असेल तर तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, गॅलरी उघडा यावर क्लिक करून तुमची जी सातबारा आहे ती सिलेक्ट करून इथं अपलोड करू शकता. आता सातबारा अपलोड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, यावर टिक मार्क करायचं आहे. टिक मार्क केल्यानंतर टिक मार्क करून झाल्यानंतर सक्रिय करा यावर तुम्हाला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा ई-समृद्धी तुम्हाला तुमचा अर्जाची तपशील सबमिट करण्याबद्दल खात्री आहे का, आपल्याला काय करायचं आहे, येस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की इथं बघा दिलेलं आपल्याला शेतकरी नोंदणी यशस्वीरित्या सबमिट केला, म्हणजे तुमची जी नोंदणी आहे नाफेडची ती आता काय झालेली आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ओके यावर क्लिक करायचं आहे. आता तुम्ही बघू शकता की तुमची जी पावती आहे ती काय झालेली आहे, डाउनलोड झालेली आहे. आता तुम्हाला ही पावती काय करायची, ओपन करायची. ओपन यावर क्लिक करायचं आहे आणि तुमच्याकडे जे पण कोणतं पी डी एफ वगैरे असेल त्यावर तुम्ही क्लिक करून ती पावती तुम्ही जी आहे ती बघू शकता. मित्रांनो, तुमच्यासमोर तुमची जी पावती आहे ती आलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचं जे नाफेडला सोयाबीन आहे ते नोंदवू शकता. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो आणि शेअर करायला विसरू नका.